बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार, आपण पाहत आहात NCN news TV. आजची खास बातमी नांदेडहून. रावणगावचा अभिमान आणि शैक्षणिक क्षेत्रातील अत्यंत सन्माननीय घडामोड. रावणगाव नगरीचा भूमिपुत्र शेख वखियोद्दीन हमीदोद्दीन पटेल यांना शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 देण्यात आला आहे. हा पुरस्कार देशाच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शेख वखियोद्दीन हे शेख हमीदुद्दीन नबी यांच्या सुपुत्र कमालुद्दीन नबी व सुलतान नबी यांच्या पुतणे आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नांदेड कार्याध्यक्ष फिरोज कमालुद्दीन पटेल यांचे चुलत भाऊ देखील आहेत. या मोठ्या सन्मानानंतर नांदेड येथील विखार विल्ले येथील त्यांच्या निवासस्थानी माजी सरपंच मशिरोद्दीन पटेल यांच्या हस्ते सत्कार पार पडला. कार्यक्रमात गावातील मान्यवर व मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होते. माजी उपसरपंच शिवराम आप्पा हसनाळे, बाबू माली पटेल, सय्यद शादुल पटेल, मोहम्मद जलीलुद्दीन पटेल, इस्माईल माली पटेल, अहमद चांद पाशा माली पटेल, सद्दाम इब्राहिम माली पटेल, बशीर करीम पटेल, जाकीर माली पटेल, इलियास पटेल, ग्रामपंचायत सदस्य अब्दुल रहीम हैदर माली पटेल, मुस्तफिज पटेल, शिक्षक सेना बिलोली तालुका अध्यक्ष बालाजी दादा गेंदेवाड, ॲडव्होकेट सय्यद इर्शाद पटेल, NCN news पत्रकार इसाक माली पटेल, तसेच अजीज अहमद हुसेन पटेल, सय्यद मस्तान साब, काशीराम पवार, खमर भाई, शेख बाबू नन्हे साब, शेख अमीर मुनीर साब, समीर बाबू पटेल, इमरान फतरू पटेल, शाहरुख पटेल, अब्दुल्ला पटेल, रावणगावकर, यासीर भाई, सय्यद गौस, सय्यद एजाज, फरहान ऐमोद्दीन पटेल, इब्राहिम शादुल साब, आसिफ भाई धनाजकर, अब्रार अहमद माली पटेल, शेख सुलेमान मेहबूब साब व समस्त मित्रपरिवार उपस्थित होते. ही उपलब्धी रावणगावसाठी अभिमानाची आहे. स्थानिक शिक्षणाला चालना मिळेल व स्थानिक पिढ्यांना प्रेरणा मिळेल. शेख वखियोद्दीन यांच्या या सेवाला मनःपूर्वक शुभेच्छा. हे होते NCN news TV कडून नांदेडहून वृत्त. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि NCN news टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला कळवा आपण अशा कोणत्या स्थानिक यशांच्या बातम्या आणाव्यात. पुढील बातम्यांसाठी बघत रहा NCN news TV. जय महाराष्ट्र.